आहे. आजच्या सेशनमध्ये आपण शिकणार आहोत इंग्रजीतील जोड शब्द. तर या ठिकाणी या शब्दांमध्ये जो ए आला आहे, मागे शिकल्याप्रमाणे त्याचा उच्चार आपण काय करायचा आहे? ॲ. काय करायचं आहे? ॲ. तर इथे आपण बघू शकतो, एन आणि डीचा आपल्याला जोड शब्द तयार करायचा आहे. तर जोड शब्द करताना पहिला शब्द अर्धा होतो, हे सर्वांना माहिती आहे. तर एनचा अर्धा न आणि डीचा ड, काय होईल? न ला ड, न ड. आता चला वाचा हा शब्द. HA चा काय होईल? हॅ. आणि न ला ड, ड, हँड. लक्षात येत आहे? चला ठीक आहे, आपण अजून एक उदाहरण घेऊया. एम आणि पीचा जर आपल्याला जोड शब्द तयार करायचा असेल तर एमचा मराठीतनं काय होतो? म. कोणता म? अर्धा म. आणि पीचा प, मला प, म प. आपण असं म्हणू शकते नाही, पण शब्दामध्ये उच्चार बरोबर होईल बघा. चला, CA चा काय होईल? कॅ. आणि म ला, एम ला पी, कॅम प. लक्षात येत आहे? तर आता असेच आपण जोड शब्द बनवताना कसे बनवायचे ते पुन्हा एकदा खालच्या शब्दांच्या माध्यमातून बघू. चला, पी ला एल. चला बोला, पीचा मराठीतनं काय होतो? प. आणि एलचा मराठीतनं ल. काय जोड शब्द तयार झाला? प्ल. याच्यात ए वगैरे काही ऍड करायचा नाही. चला नेक्स्ट, बी ला एल. बीचा मराठीतनं काय होतो? ब. एलचा ल. काय शब्द तयार झाला? ब्ल. काय? ब्ल. चला पुढे, बी ला आर. बीचा मराठीतनं काय तयार झाला? ब. आणि आरचा र. काय शब्द तयार होतो? ब्र. चला पुढे, टी आणि आर याचा जोड शब्द तयार करा. टीचा ट, आरचा र, काय झाला? ट्र. आणि CR चा काय होईल ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. धन्यवाद.